राज्यमंत्री नाराज आहेत आणि या राज्यमंत्र्यांनी थेट कॅबिनेट मंत्र्यांवर नाराजी व्यक्त केलेली आहे. कॅबिनेट मंत्र्यांकडून राज्यमंत्र्यांना अधिकारी दिले जात नाहीत अशी तक्रार त्यांची आहे आणि या संदर्भात राज्यमंत्र्यांनी थेट मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलंय आणि आपली तक्रार केलेली आहे. मंत्रिमंडळामध्ये 6 राज्यमंत्री आहेत आणि त्यापैकी अनेकांनी अशी तक्रार केल्याची सध्या माहिती मिळते. दरम्यान मंत्रिमंडळामध्ये सध्या कोण कोण राज्यमंत्री आहेत पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. तर इंद्रनील नाईक, माधुरी मिसाळ, मेघना बोर्डीकर, तर योगेश कदम हे शिवसेनेचे आहेत राज्यमंत्री, तसंच शिवसेनेचे आशिष जयस्वाल आणि पंकज भोयर हे भाजपचे राज्यमंत्री आहेत. तर या राज्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवलेलं आहे आणि आपली तक्रार त्यांच्याकडे नमूद केलेली आहे.